केसरकरांच्या मुलांना एसीत बसू द्या, पण केसरकरांचा मुलगा जर भाऊ जर शेती करत असेल तर त्याचा मुलगा झाडाखाली बसू द्या, पण दोघांची एक्झाम सिस्टम एकच असावी. तुम्ही 65 वर्ष झाल्यानंतर म्हाताऱ्या माणसाला म्हणता एसटीचा मोफत देतो आणि जी कॉलेजची मुलं आहेत, मुली आहेत त्यांना मात्र शिक्षण फ्री देत नाही. अजून आत्राम साहेब आदिवासी पाडे सुधारले नाहीत, आदिवासी अधिकारी आणि आदिवासी मंत्री सुधारला जातोय. एखादा रस्ता नाही तरी चालेल, एखादी मेट्रो नाही झाली तरी चालेल, पण शिक्षणावर जर बजेट जास्त दिलं तर त्या राज्याचा, त्या देशाचा पाया मोठा होतो, मजबूत होऊ शकतो. आज समान नीती आहे का? केसरकर साहेब मंत्री आहेत म्हणून त्यांचा मुलगा सीबीसी शिकतोय आणि त्यांचा भाऊ गावाला शेती करतोय सिंधुदुर्ग सावंतवाडीला आणि तो जिल्हा परिषदला शिकतोय, आणि दोघांना ज्यावेळेस IAची एक्झाम द्यायची आहे तेव्हा दोघांचं English medium, talking, something classes different आहेत. आमचं म्हणणं आहे केसरकरांच्या मुलांना एसीत बसू द्या, पण केसरकरांचा मुलगा जर भाऊ जर शेती करत असेल तर त्याचा मुलगा झाडाखाली बसू द्या, पण दोघांची एक्झाम सिस्टम एकच असावी, एकच समान नीती असावी. तिथं जात धर्म न आणता KG to PG शिक्षण हे फ्री देण्याची भूमिका राज्य सरकार घेतली पाहिजे आणि त्यात ते बजेट टाकलं चालेल. ठीक आहे, मेट्रो झाली चांगलीच गोष्ट आहे, रस्ता झालाच पाहिजे, पण ह्याच्यावर जर भर दिला तर आम्ही अमेरिका जगावर राज्य करते तसा एक दिवस इंडिया देखील जगावर राज्य करेल. म्हणून अर्थनीतीत, आर्थिक बजेटमध्ये शिक्षणाला महत्व दिलं पाहिजे. आज आमचे काल वळसे पाटील बोलले की शिक्षकाचा मुलगा इंग्लिश मिडियमला जातोय आणि ह्याची आमची मुलं जिल्हा परिषदला शिकतात, तर शिक्षण नीती बदलली पाहिजे. म्हणून शिक्षकावर, मी माफ करीन, शिक्षकावर खर्च कमीपेक्षा लोकांच्या विद्यार्थ्याच्या ह्याच्यावर कसा पैसा जाईल आणि आमचं एज्युकेशन कसं वाढेल, मेरिटवर वाढेल, ह्याच्यावर आमचा स्टडी झाला पाहिजे, ह्यासाठी बजेट टाकावं. दुसरं अर्थनीती असे आहे की KG to PG तिथं जात धर्म न मानता सर्वांना शिक्षण फ्री देण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली पाहिजे. आणि शिक्षणाच्या दृष्टीनं KG to PG all caste all class त्यांना काय केलं पाहिजे, एसटीचा पास मोफत दिला पाहिजे. तुम्ही 65 वर्ष झाल्यानंतर म्हाताऱ्या माणसाला म्हणता एसटीचा मोफत देतो आणि जी कॉलेजची मुलं आहेत, मुली आहेत त्यांना मात्र शिक्षण फ्री देत नाही. हा अजब कार्य आहे. आम्हाला फ्री शासन नको आहे. आमची ताकद एवढी वाढली पाहिजे की आमच्या आई वडिलांना 20,000 रुपयाची राईस प्लेट खाल्ली पाहिजे. ही ताकद वाढवण्यासाठी आमच्या राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं प्रयत्न केला पाहिजे. म्हणून education and health is the important factor for our community. सामाजिक विकासाची भाषा करतो आम्ही, आदिवासीचं बजेट बघतोय, ओबीसीचं बजेट बघतोय, एससीचं बजेट बघतोय. अजून आत्राम साहेब आदिवासी पाडे सुधारले नाहीत, आदिवासी अधिकारी आणि आदिवासी मंत्री सुधारला जातोय. तिथं आजही 100% गडचिरोलीच्या गावात, आहेरी नावाच्या तिथं गावात, तिथं देखील आज बजेट जात नाही. त्या माणसांची आज अवस्था बेकार आहे. आम्ही राज्यकर्ते आहे, आम्ही आमदार आहे, मिनिस्टर आहे, सर्व आहे, आम्ही सारं घरोबरोबर शकत नाही. ही सात्विकता ही चोखण्यासाठी एक SIT नेमावी. आदिवासीची डेव्हलपमेंट झाली की नाही, SCची डेव्हलपमेंट झाली की नाही, आणि ओबीसीची तर अवस्था एवढी जगात बेकार आहे, त्याला आई नाही बाप नाही.
या देशामध्ये 54% ओबीसी राहतो, त्याला 9.3% फक्त भागीदारी मिळालेली आहे. सामाजिक न्यायाची भूमिका सभापती महोदय, this is important subject. मी बाकीचं बोलणार नाही, बोलत बी नाही मी. ज्यावेळेस सामाजिक भाषा येते तेव्हा राज्य सरकारचं बजेट कुठं जातं? ते बजेट 100% इन्व्हॉल्व होतं का? तर नाही होत. मी मिनिस्टर होतो, मी 3 वर्ष कॅबिनेट मिनिस्टर होतो, मी बघितलं त्या गोष्टीचं. म्हणून एससीचं बजेट, एसटीचं, ओबीसीचं तर काय 54% भागीदारी म्हणतोय. लोकसभेत सदस्य नाही, विधानसभेत नाही, विधान परिषदेत नाही, IAS नाहीत, IPS नाहीत, व्हाईस चान्सलर नाहीत, चान्सलर नाहीत. ही अवस्था कोणी केली? कोण ह्याला जिम्मेदार आहे? मग झारीचे शुक्राचार्य कोण आहेत याचं शोधन करावं. माझ्या आपल्या माध्यमातून एवढीच आहे. दुसरी गोष्ट आहे की ओबीसी समाजाची भागीदारी नाकारण्यात आलेली आहे. कुणी नाकारली? कोण? एकाच आम्ही एक्झाम करत नाही. नाकारणारे दोघे बी आहेत, नाहिरे वर्गाचे बी आणि आहिरे वर्गाचे बी आहेत. ह्याचा अभ्यास झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या समाजाबद्दल आपण धनगराबद्दल, ओबीसी बद्दल बोलतो, आदिवासीला धक्का लागू नये, आदिवासींचा हक्क मिळावा त्यांना. पण ज्याच्यासाठी 22 योजना केल्या होत्या त्यात एकाही ह्या 10 वर्षात एकाही योजनेला 5 पैसे मिळालेले नाही. हजार हजार कोटीचं बजेटाचं डिक्लेरेशन केलं पण प्रत्यक्षात काहीच मिळालं नाही. म्हणून आमची विनंती आहे, जर तुम्हाला डिक्लेअर करायचं आहे तर परीक्षा द्यायचा प्रयत्न करा, नाहीतर फोकट डिक्लेमेशन करू नका. एवढीच आपल्या माध्यमातून विनंती आहे. एज्युकेशन, शिक्षण, हेल्थ आणि सर्व शेतकऱ्यांची अवस्था, शेतकऱ्याचे आम्ही मंत्री पोरं, शेतकऱ्याचीच पोरं मंत्री आहे. आम्हाला दर द्यायचा अधिकार नसेल, अधिकारी IAS officer ठरवत असतील तर ते मंत्रीपद काय कामाचं आहे आमच्या? आम्ही मंत्रीपद असून जर आम्हाला दर देता येत नसेल, ह्याचं चिंतन आणि मनन जावं. हे NDA आणि UPA दोघांना देखील आमचा सज्जड इशारा आहे. Thank you sir.